खरंच यूट्यूबवरून पैसे येतात का? लोक म्हणतात इतके पैसे, इतकं घर बांधले, इतका बंगला बांधलो, असं म्हणतात, आमचे चॅनल ग्रो झाले. ज्या नशिबात असते त्यालाच ती लॉटरी लागते, नाही तर मिळत नसेल असं वाटते मला. मी पण मेहनत घेते, कारण मला तरी अजून एक रुपये पण मिळाले नाहीत आणि मला यूट्यूबबद्दल काही माहिती पण नाही, तरीसुद्धा मी करण्याचा प्रयत्न करते. तरीसुद्धा लोक म्हणतात कशाला बनवते, आपले असलेले म्हणतात का मिळते, एक रुपये मिळत नाही. व्हिडिओ बनवून बनवून दररोज वेळ आपला वाया घालण्यापेक्षा दुसरं काम केलेलं बरं. प्रयत्न करायचा, परमेश्वर भेटतो आहे असं वाटतं आहे मला. तुम्हाला काय वाटतं आहे ते तुम्ही सांगा. प्रयत्नाशिवाय काय नाही, कष्ट केल्यावरच फळ मिळतं आहे. मला आवडतं आहे सगळं क्षेत्र, शेतामध्ये पण आवडतं आहे शेतीचं, शेत पण असावं असं वाटतं आहे, शेतामध्ये जावं असलं तर थोडी भाकर तुकडा खायला जाते. घरी बसून बसून किती बसणार, महिलांना लई त्रास होतो याच्यामधून. जसं वय वाढेल तसं लई त्रास होतो आहे महिलांना, एकटे पण जाणवतो आहे. घरी किती बसणार, हेच सांगायचं होतं. खरंच यूट्यूबवरून पैसे मिळतात काय हे काय मला माहीत नाही, मला तर अजून काही मिळत नाही. धन्यवाद.